लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता हा वाटप कधी होणार आहे? आपल्या सगळ्यांची आतुरता लागलेली आहे का हा हप्ता कधी भेटणार आहे आणि ह्या हप्त्याबद्दल काही तारखा आल्या आहेत का? एक नवीन या ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत, ती म्हणजे एबीपी माझा आणि थोडक्यात या दोन न्यूजपेपरमध्ये काही बातम्या आलेल्या आहेत ह्या बाराव्या हप्त्याबद्दल. हे वाटप कधी होणार आहे, कधी कोणत्या तारखेला होणार आहे याच्याबद्दल काही बातम्या समोर आलेल्या आहेत. त्या बातम्या तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लाडक्या ताईंनो, सगळ्यांना आता आतुरता लागली, हा बारावा हप्ता नेमका भेटतो तरी कधी? जून महिना आता संपायला आलाय, फक्त सात दिवस या ठिकाणी शिल्लक राहिले आणि या सात दिवसामध्ये हा आम्हाला हप्ता भेटणार आहे का नाही, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. लाडक्या ताईंनो बघा, आज तेवीस तारीख आहे, उद्या चोवीस तारीख असणार आहे. उद्या बघा, लक्षात घ्या, उद्या जर सुरुवात झाली तर या ठिकाणी सहा दिवस या ठिकाणी राहतात आपले, त्याच्यामुळे या सहा दिवसामध्ये हप्ता भेटणार आहे का नाही या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लाडके ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, काळजीपूर्वक बघायचा आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. बारावा हप्ता तुम्हाला जून मध्ये भेटणार आहे का नाही किंवा या दोन न्यूजपेपरमध्ये एबीपी माझामध्ये आणि थोडक्यात या दोन न्यूजपेपरमध्ये नेमकी कोणती तारीख दिलेली आहे हे तुम्हाला सांगणार आहे लाडके ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. चला तर लाडके ताईंनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. लाडकी बहीण योजना जूनचा बारावा हप्ता, हप्ता वाटप सुरू केव्हा होणार याच्याबद्दलची या ठिकाणी मोठी जी अपडेट आलेली आहे ती अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता मी दाखवणार आहे. चला सगळ्यात पहिली तुम्हाला एबीपी माझाची बातमी दाखवत आहे. बघा, एबीपी माझा, एबीपी माझा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं न्यूजपेपर आहे आणि टीव्ही चॅनल पण आहे, सगळ्यांना माहिती आहे. न्यूजपेपरचं न्यूजचं हे मोठं टीव्ही चॅनल आहे. तर या एबीपी माझामध्ये बघा तारीख बघू शकता तुम्ही, तीस जून सॉरी तेवीस जून तेवीस जून म्हणजे आजचीच तारीख आहे. लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. या ठिकाणी बघा साडेपाच वाजता, संध्याकाळी साडेपाच वाजता ही बातमी आलेली आहे. काय बातमी बघूया, लाडकी बहीण योजना जून महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू, लाडक्या बहिणींना बाराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये कधी मिळणार, लाभार्थी प्रतीक्षेत या ठिकाणी आहेत. म्हणजेच काय तर लाभार्थी महिना, लाभार्थी म्हणजे कोण, आपण सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणीचा हप्ता कधी भेटणार आहे. जून महिन्याचा आता शेवटचा आठवडा सुरू झालेला आहे, मग या महिन्यामध्ये हा हप्ता भेटणार आहे का नाही याच्याबद्दलची ही अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना जूनचे दीड हजार रुपये कधी मिळणार ह्या स्वरूपात तुम्ही बघू शकता. पोस्टर पण या ठिकाणी दिलेलं आहे, तेवीस तारखे दिलेली आहे. तर बघूया नेमका याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे. जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, एक छोटा तुम्हाला प्रश्न विचारतोय, बारावा हप्ता आपल्याला याच महिन्यात हवाय का? कारण की बघा लाडक्या बहिणींनो, आपण सगळ्यांनी जर मागणी केली तरच हे शक्य होणार आहे. जर आपण हातावर हात ठेवून असं शांत बसत बसलो तर काही होणार नाही, सरकार आपल्याला काही देणार नाही. त्यांच्या मतानुसार किंवा त्यांच्यानुसारच ते पैसे पुढे ढकलणार आहे किंवा तुम्हाला ते पैसे देणार आहे. पण जर आपण या ठिकाणी स्ट्रॉंगपणे एकदम पॉवरफुलपणे जर मागणी केली की आम्हाला लवकरात लवकर हप्ता हवाय, आम्ही तुम्हाला मतं दिले होते, आम्ही तुम्हाला पुढच्या वेळेस पण आता निवडणुका येणार आहेत त्याच्यामध्ये आपण आम्ही मतं देतो, पण आम्हाला आमचा हप्ता लवकरात लवकर भेटावा आणि एकवीसशे रुपयाची पण आमची मागणी पूर्ण करावी. ह्या ज्या दोन मागण्या आहेत त्या आपण लवकरात लवकर या ठिकाणी सरकारकडे मागत आहेत.
तर लाडक्या ताईंनो बघा, आता या ठिकाणी यांनी तारीख काय दिली एबीपी माझाने ती आपण बघणार आहोत. मुंबई या ठिकाणी बघू शकता मुंबईची ही बातमी आहे एबीपी माझाची. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते. या योजनेत जून हप्त्यात महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणीचे लक्ष लागलेले आहे. योजना सुरू केल्यानंतर साधारणपणे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यामध्ये दीड हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्ग केले जायचे. या योजनेअंत योजनेद्वारे आतापर्यंत लाडक्या बहिणींना अकरा हप्ते रक्कम देण्यात आलेली आहे. आता जून महिन्याचा हप्ता दीड हजार रुपये कधी मिळतील याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे, प्रतीक्षा लागलेली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. हे पण या ठिकाणी तुम्हाला मी अगोदर पण सांगितलेलं आहे की ज्या आपल्या आदिती तटकरे मॅडम असतील किंवा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांच्याकडून अजून कोणतीच बातमी समोर आलेली नाहीये पैसे काही वर्ग होण्याचे. कारण मागच्या वेळेस बघा वीस मेला त्यांनी सांगितलं होतं की पैसे येतील, पण वीस मेला अजितदादा पवारांनी सांगितलं होतं की मी चेकवर सही केली होती, पण आता वीस जूनला त्यांनी काय अजून सांगितलेलं नाहीये. वीस आता तेवीस जून जवळजवळ उजडलाय, तरी पण अजून कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. लाडक्या बहिणींनो ही गोष्ट लक्षात ठेवा, लाडक्या बहिणीला बाराव्या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी लागलेली आहे, कारण आता जून महिना संपत आलेला आहे. तर लाडक्या ताईंनो बघा जून महिना संपत आला, जून महिन्याचा हप्ता आता जुलै महिन्यामध्ये जाण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत, लक्षात घ्या. हे पण गोष्ट तुम्हाला अगोदरच सांगितली होती, तेरा जूनला पण मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की तुम्हाला जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्यामध्येच भेटणार आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बरेच जण म्हणतायत की भेटेल भेटेल, न्यूजपेपरला तुम्ही बघत असेल सगळीकडे तेच चालू आहे की शेवटच्या आठवड्यात भेटेल, शेवटच्या आठवड्यात, पण शक्यता खूप कमी आहे. मी तुम्हाला डायरेक्ट सांगत असतो, कारण की लाडक्या ताईंनो बघा लाडक्या बहिणीचं सगळ्यात जबरदस्त आपलं हे चॅनल आहे, सगळ्यात खात्रीशीर आपलं हे चॅनल आहे, अधिकृत माहिती आपल्या या चॅनलवर सांगितली जाते. आणि तुम्हाला डायरेक्ट मी सांगत आहे की जून महिन्याचा हप्ता शंभर टक्के सांगतो तुम्हाला जुलैमध्येच भेटणार आहे. जून महिन्याचा आता राहिलेल्या सहा दिवसामध्ये भेटण्याचे खूप कमी चान्सेस आहेत. तुम्हाला मी तेरा तारखेला तेरा जूनला पण हेच सांगितलं होतं, कारण की मी पंधरा दिवस अगोदर सांगतो याचा अर्थ असा आहे की माझ्याकडे काहीतरी बातमी असेल म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे लाडके बहिणींनो मधल्या गोष्टी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की तुम्हाला जून महिन्याचा हप्ता जूनमध्ये भेटणार नाहीये, जुलै महिन्यामध्ये तो भेटणार आहे. ही गोष्ट मी अगोदरच क्लिअर करून टाकितलेली आहे, तेरा तारखेला करून सांगितलेली आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला वाटेलच पाच सहा दिवसामध्ये तुम्हाला समजूनच येईल की काय होणार आहे काय नाही, ते तुम्हाला दिसेलच पुढे. दादा बघा हे तुम्हाला एबीपी माझाची पण बातमी दिलेली आहे, सांगितलेली आहे. आता थोडक्यात ह्या न्यूजपेपरमध्ये नेमकं काय आलेले बघूया. थोडक्यात न्यूजपेपरनी काय सांगितले, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. आता बघूया यांच्या वृत्तपत्रामध्ये यांनी काय सांगितले. थोडक्यात नावाचा एक न्यूजपेपर आहे, मोठी मोठा न्यूजपेपर आहे, या न्यूजपेपरमध्ये काय आलेले आहे ते आपण बघूया. त्यांनी काय तारीख दिली ती पण बघूया बघा. आणि तेवीस जूनला म्हणजे आजचीच तारीख तुमच्या समोर दिसते, म्हणजे आजचीच यांची लेटेस्ट बातमी आहे, तेवीस जूनचीच बातमी आहे. कारण आपल्या या चॅनलवर यूट्यूब चॅनलवर नेहमी एकदम लेटेस्ट बातम्या सांगितल्या जातात, खऱ्या बातम्या सांगितल्या जातात आणि ज्या खऱ्या न्यूज दिलेल्या असतात त्याच तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करत असतो. कारण की आपल्या लाडक्या बहिणीचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं चॅनल आहे Tricks Guru, सगळ्याला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचं लाडक्या बहिणीचं हे चॅनल आहे, तुमचं अधिकृत हे सगळ्यांचं चॅनल आहे लाडक्या बहिणी. चला तर यांनी काय तारीख दिली आपण या ठिकाणी बघूया. तर जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी काय कधी भेटणार आहे बघूया.
राज्यातील लाखो महिलांना आर्थिक आधार देण्याची देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. योजनेतून मिळणाऱ्या दीड हजार रुपयाच्या हप्त्याची आतुरता वाट पाहणाऱ्या लाभार्थ्यांना एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तर जूनचा बारावा हप्ता मिळण्याची शक्यता पुढील आठवड्यात आहे. आता पुढील आठवड्यात म्हणजे काय, आता हा हप्ता चालू आहे म्हणजेच पुढचा आठवडा म्हणजेच हा शेवटचा आठवडा जो आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की जून महिन्याच्या शेवटच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. तर लाडक्या ताईंनो, असं कुणाकुणाला वाटतं की पुढच्या आठवड्यात तरी कमीत कमी, म्हणजे आज आहे एक सोमवार, आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सोमवार आहे, तर सोमवार आणि पुढच्या आठवड्यात म्हणजे पुढच्या सोमवारपर्यंत पैसे वाटप होतील अशा स्वरूपाचे वृत्त या ठिकाणी दिलेले थोडक्यात हे न्यूजपेपरने. तर कोण कोणाकोणाला असं वाटतं लाडक्या ताईंनो की कमीत कमी बाबा पुढच्या सोमवारी तरी आमच्या अकाउंटला पैसे यावेत, भले तुम्हाला ह्या आठवड्यात नसतील टाकायचे, जूनमध्ये नसतील टाकायचे ठीक आहे, पण पुढच्या आठवड्यात पैसे यावेत असं कोणत्या कोणत्या ताईला वाटतं एकदा कमेंट बॉक्समध्ये नाव सांगायचं, जिल्हा सांगायचं आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झालेत, म्हणजे अकरा हप्ते जमा झालेत का, कोणत्या ताईला दोन तीनच हप्ते जमा झाले असतील, कोणत्या ताईने नवीनच फॉर्म भरला असेल, अशा कोणी ताई असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या ताईंनो अजून एक गोष्ट सांगतो, नवीन फॉर्म भरायची सुरुवात अजून झालेली नाही. कोणी जर तुम्हाला फेक गोष्ट सांगत असेल की बाबा नवीन फॉर्म सुरू झाला इथे तर पैसे भरा, इथे ह्या ह्या लिंकवर क्लिक करा, असं काही करू नका. अजून नवीन फॉर्म भरायची सुरुवात झालेली नाहीये आणि फॉर्म जे अपडेट करायचे आहेत ते पण तुम्हाला स्वतः अपडेट करता येणार नाही, त्याची तो वरच्या अधिकाऱ्याकडून तुम्हाला अपडेट करता येतात किंवा रिजेक्ट जर झालं तर त्याच्याबद्दल काय नवीन प्रोसेस आली ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो काळजी करू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर फेक कोणी कोणी गोष्ट सांगत असेल, कोणी तुम्हाला कॉल करून सांगत असेल की बाबा पैसे भरा, इथे मी तुम्हाला फॉर्म भरून देतो, लाडक्या बहिणीचं तुमचं काम करून देतो, या ठिकाणी आधार कार्ड द्या, असं काही करू नका. कारण असे गैरप्रकार भरपूर सारे होत आहेत, भरपूर सारे लाडक्या ताईंना लुबाडत आहेत आणि भरपूर सारे लाडक्या ताईंचे आधार कार्ड घेऊन त्यांचे पैसे या ठिकाणी दुसऱ्याच अकाउंटला टाकत आहेत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो बळी पडू नका अशा गोष्टीला, कारण आपल्या चॅनलवर नेहमी तुम्हाला मदत करण्यासाठी हे चॅनल आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी काही जरी अडचण असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, मग त्याच्यावर मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये उत्तर देईल. काळजी करू नका, काही अडचण असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माहिती आवडत असेल तर लाईक करायचं, जास्तीत जास्त शेअर करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.